Hi YouTube family, good morning, Shri Swami Samarth. माझ्या मुलीला बरं नसल्यामुळे मी तिला हॉस्पिटलला घेऊन गेलेली होती. घरामध्येच त्यांची दोघांची मस्ती चाललेली होती. ते माझ्या ते मुलगा आहे तो माझ्या मिस्टरांचा मामाचा मुलगा आहे. बघा, आम्ही घेऊन चालेल म्हणजे घेऊन रस्त्याने बघा थोडं थोडं रस्त्याचे पण तो म्हणला की ताई थोडी पण रस्त्यावरची पण क्लिप घे, व्हिडिओ घे थोडा. मग मी घेतली. त्याला एन्जॉय करायला खूप आवडते, व्हिडिओमध्ये यायला खूप आवडतं. त्याच्यामुळे बघा त्याला दुकानात जायचं होतं माझा घ्यायला. त्याला एवढी थंड, खूप थंड वातावरण आहे, तरी पण त्याला पेप्सी अशी माझा वगैरे प्यायला खूप आवडतं. तिथे हॉस्पिटलला चढायला थोडं पायऱ्या आहे बघा, हा तिथे तुळस वगैरे पण आहे. बघा यांच्या हॉस्पिटलमध्ये पोचलो आम्ही. तिथं पण यांच्या मस्ती चाललेल्या होत्या. आम्ही तिथे गेल्यावर हे माझ्या नंदाची मुलगीसुद्धा होती तिथे हॉस्पिटल. तिला पण बरं नसल्यामुळे तिला पण आणलेलं होतं. थोडेच नंबर होते आमचं, लवकर नंबर लागणार होता. Thank you. माझी व्हिडिओ आवडत असेल लाईक करा, सबस्क्राईब करा.